हे पहा भरून ठेवले. हे पहा, हे सॉर हे ही कढी बनवलेली आहे. हे बाई कढी, हे पोंगे पोंगे भरून ठेवले. हे पहा, हे पन्नीत भरून ठेवले पोंगे, हे पन्नीत भरून ठेवले पोंगे. आणि पहा, पोळ्या बनवून, पुरणाच्या पोळ्या बनवून, पुरणाच्या पोळ्या बनवून एवढं एवढं पुरण राहिलं. हे पाय, पुरण राहिलं, एवढं पुरण राहिलं. हे पहा, पुरण आहे. पोळ्या बनवून, पोळ्या बनवून तेवढं उरलं. हे बाई, हे भजी एवढे असून हे मुलासाठी मुलासाठी भरून ठेवली आहे चटणी. हे भरून ठेवले पोरासाठी चटणी. हे पहा, एवढे भरून ठेवले भजे. आणि इथं ठेवले याच्यात पुऱ्या, याच्यात काय नाही, पुऱ्या ठेवल्या आतमध्ये पुऱ्या ठेवल्या, वरून पुरणपोळ्या येतात. सगळं रात्रीपासून स्वयंपाक बनवला आहे.
ये पाय पिऊ, तुला फिरवता येते का?
हो मग हे पा आमच्या काय मेलेलं म्हातारं, सासरे बुवाची पूजा. सासरे बुवाला जेवायला दिलं. ही दारूची बॉटल आहे, आता झाकण लावून ठेवलेलं आहे. हे पहा, हे मंडळी पहा किती आलेली आहे. हे पहा.
हाय.
हे पहा, आमची पिऊ पण आहे. खाऊन पिऊन मस्त सकाळी सकाळी पूजा केली 9-10च्या दरम्यान, म्हणजे कसं 12पर्यंतच पूजा जमते ना. 9च्या आंधी झाली, कसं 12 वाजेपर्यंतच आहे ना हे जेवण देणं गरजेचं. तर पोटभर 12पर्यंत पोटभर जेवून जातात. त्याच्यामुळं लवकरच रात काढली, राताचा दिवस केला आणि मी स्वयंपाक बनवला. पोंगे, भजे, पुऱ्या, पोळ्या पुरणाच्या, गुळवणी, कढी, येसवार एवढं बनवलेलं आहे.
ही केली पूजा.
चढ ना पोंगे पोंगे पोंगे.
थांबा, काय थांब दीदी, हे करते. दीदी कशा भरून ठेवा. पूर्ण रात्रभर स्वयंपाक बनवला. थापा पोळ्या बनवल्या, इतके पोळ्या बनवल्या.
मला कोण मारते?
ठिकाणी ह्या बाई पुऱ्या.
कमी इकडं पाणी सांडा.
आणू बाई.
आमची शान कुठं गेली?
ए, आण रे ते इथे, इथे आण. असं ठेवलं चालेल ना का पडल? मसलीला बोलते. तिकडं नाही.
बस.
चल, चल. दे पाणी, पाणी कुठे?
दिसायले का कुठं म्हातारी बाबा?
नाही ना.
मग अशी आले होते पण त्याला घरच नव्हतं भेटलं.
लाच तुला. या हातानं, या हातानं लावायचं, लावा लागते मला.
त्या नाही बा या.
या.
सरकार.
आपण तूप नाही टाकलं जर का? तूप नाही टाकलं का दीदी? आणता तूप तुझा फोन वाटते का नाही? ए समी उमेश, एकदा तुपाचा आण रे बा, तुपाची भरणी, नाहीतर वाटीत आण गरम करून, वाटीत आण चटकन गरम करून हो. आणतं का? गेला पोरग इळाचं जाणं, इळाचं पसरते घरी.
नाही तर काय?
हा याची गुन्हे आता असं तर समजतात ना की कसे येतात कसे नाही म्हणून. किती माणसं करणार आहे.
इकडे इकडे आले.
हो इकडे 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 कोण आलं ते? काय आलं ते? कबूतर आहे. इकडे इकडे
खाली गेले.
कर इकडे. काय आलं दीदी?
गपाई चिमणी आहे ती.
हा, इकडे गेले खाली येतात ते जरा वरच्या. थांब, इकडं यायला फाडा तिकडं.
दर रांगारा लावतो बाबाच्याचा, तो लय महत्वाचा आहे. बरोबर
मी आंघोळ नाही केली.
धर रे, काय म्हणतो?
दे मला बी लाव. आई मला बी लाव.
चप्पल काढाव बाई अंगारा घेतानी, काय चप्पल पाहते तर. ए उमेश धर इकडे. हा तेच घेतात का इकडे?